विट्यातील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर दीपावली निमित्त खास सवलतीत उपचाराची सुवर्णसंधी घेऊन आले आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. स्किन हेअरलेस ट्रीटमेंट केल्यास चाळीस टक्के सवलत राहील. तसेच दीपावली निमित्त लकी चार्ममध्ये तुमचा नंबर लागल्यास फेर तपासणी ट्रीटमेंटवर वीस टक्के सवलत राहील. आमच्याकडे vampire facial, skin P R P, hair P R P, mole remove, medifacial, carbon peel laser, hair fall, skin analysis, psoriasis, eczema, fungal infection व केमिकल फिलिंग आदींवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे खात्रीशीर उपचार केले जातात. चला तर मग दीपावली ऑफर मिळवण्यासाठी आजच भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, Vita. संपर्क एक्क्याण्णव चारशे एकावन्न नऊशे आठ अठ्ठ्याण्णव. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता कधीही जाहीर होऊ शकते. अशा परिस्थितीत बाबर आणि पाटील गटाकडून मोठ्या हालचाली व अंतर्गत बैठका सुरू असून दोन्ही बाजूकडून अतिशय सावध पवित्रा घेत आपली नेमकी रणनीती व गुप्त माहिती बाहेर जाणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सत्तेत असलेल्या पाटील गटाच्या वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने आमदार गोपीचंद पडळकर गट, माजी नगरसेवक अनिल अप्पा बाबर यांचा गट व पाटील गट यांनी एकत्र बसून निर्णय घेऊन जर ताकदीने मैदानात उतरत विरोधकांना आव्हान दिले तरच विरोधकांसमोर भाजपाचा टिकाव लागू शकतो. कारण पाटील आणि बाबर गट जरी मैदानात असले तरी प्रत्यक्ष निवडणुका या भाजपा विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशाच होण्याची शक्यता आहे. भाजपाकडून अनिल बाबर यांनी अगोदरच पत्रक वाटत ही माझी शेवटची निवडणूक आहे असे म्हटले होते आणि ओबीसी आरक्षण पडल्याने त्यांनी आतापासूनच प्रचारास सुरुवात केली आहे. तर पाटील गटातील अनेक जण इच्छुक असल्याचे दिसते. यामध्ये प्रताप सुतार, बाळासाहेब मेटकरी, अविनाश नाना चोथे, फिरोज तांबोळी हे आपल्या पत्नींसाठी इच्छुक असल्याचे समजते. त्यामुळे भाजपाला अंतर्गत धुसफूस थांबवूनच मैदानात उतरावे लागणार आहे. तर बाबर गटानेही आपले फाशे टाकायला सुरुवात केली असून वैभव म्हेत्रे, हेमंत रोकडे, मंथन मेटकरी, संजय म्हेत्रे यांनी आपल्या पत्नींसाठी उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू केल्याचे समजते. बाबर गटाने पाटील गटातील ताकदवर चेहरे शोधून त्यांनाच रिंगणात उतरवून मोठा डाव टाकण्याच्या हालचाली सुरू केल्याचेही समजते. त्यामुळे पाटील गटाशी कट्टर असलेले हे चेहरे पदासाठी पाटील गट सोडणार की बाबर गटाची ऑफर नाकारत पाटील गटातच राहणार हे येत्या दोन दिवसात स्पष्ट होणार आहे. पडळकर गटानेही अजून आपली भूमिका स्पष्ट केली नसून लवकरच चंद्रकांत दादांच्या उपस्थितीत त्यांची बैठक होणार असल्याचे समजते.
अनिल म बाबर नगराध्यक्ष पदासह किती जागा मागणार, पडळकर गट किती जागांवर उमेदवार उभा करणार, राष्ट्रवादीचे पंकज दबडे काय निर्णय घेणार, यानंतरच पाटील गटाची रणनीती ठरणार आहे. तर बाबर गट मात्र एकास एक उमेदवार देण्यासाठी आमदार सुहास बाबर यांच्या निर्णयावर अवलंबून असणार आहे. प्रत्यक्षात अनेक जण इच्छुक असले तरी आचारसंहिता लागल्यावरच खरे चित्र स्पष्ट होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.